महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा MAHATETची तयारी करणाऱ्या सर्वच D.Ed B.Ed गुणवत्ताधारक भावी शिक्षकांचं या व्हिडिओमध्ये स्वागत. आजचा हा व्हिडिओ वेगळ्या अर्थानं महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण 635 म्हणींचा अभ्यास करणार आहोत. यापूर्वी एक व्हिडिओ 7 नंबरचा, त्याच्यामध्ये आपण 627 वाक्प्रचार विद्यार्थ्यांसाठी पाठवलेले आहेत, त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. आणि वाक्प्रचार आणि म्हणी यांच्याबद्दल एवढे दोन वेगवेगळे व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे 2013 ते 2021 या वर्षांमध्ये ज्या काही 5-6 TET परीक्षा झाल्या, त्या प्रत्येक परीक्षेमध्ये 3 ते 4 मार्कांना पेपर क्रमांक 1मध्ये, पेपर क्रमांक 2मध्ये त्या त्या काठीण्य पातळीनुसार म्हणी आणि वाक्प्रचारांचा प्रश्न आलेलाच आहे. ते सगळे प्रश्न आपण या ठिकाणी पाहतोच आहोत. त्याबरोबरच सर्व जे काही प्रश्नांचे प्रकार आहेत ते आपल्याला अभ्यासायचे आहेत आणि तयारी किती करायची आपल्याला ठरवायचे. 627 वाक्प्रचारांचा व्हिडिओ ज्यांनी आत्तापर्यंत पाहिलेला नसेल त्यांनी वरती जे I button दिसतंय त्याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला तो 627 वाक्प्रचार असलेला व्हिडिओ 100% पाहता येईल. वरती पहा, I button तुम्हाला दिसतंय. चला जाऊया आजच्या व्हिडिओकडं. आजच्या या व्हिडिओमध्ये चौकटीतील अक्षरांपासून योग्य म्हण तयार करून त्यातील कोणत्या क्रमांकाच्या अक्षरापासून राजा या नावाचा किंवा नामाचा विरुद्ध लिंगी शब्द मिळेल असा प्रश्न आहे. TET paper क्रमांक 1मध्ये 2018ला विचारलेला हा प्रश्न. आणि मुळातच आपल्याला हे अक्षरं वाचल्यानंतर कुठंतरी एखादी ओळखीची म्हण सापडली पाहिजे, तर ते उत्तर आपल्याला सापडेल. अन्यथा मग जर म्हणच माहिती नसली, त्यातले काही शब्दच माहिती नसतील, तर तिसरा शब्द, आठवा शब्द, 11वा, तिसरा काय काय समजणार नाही. इथं तुम्हाला विरुद्धार्थी शब्द पुन्हा माहिती असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे हे प्रश्न फसवे प्रश्न असतात, एकाच प्रश्नामध्ये अनेक माहिती दिलेली असते. याच प्रकारचे अनेक प्रश्न आपण पाहतो आहोत. माझ्या या व्हिडिओमध्ये मी सगळे प्रश्न समाविष्ट करतो. उत्तरांचं स्पष्टीकरणही त्या ठिकाणी दिलेलं असतं. त्याबरोबरच आवश्यक कंटेंटचा अभ्यास तुम्ही काय करणं गरजेचं आहे, वाचनाचे मुद्दे काय आहेत ते सुद्धा व्हिडिओमध्ये पुढे दिलेले असतात. अधूनमधून व्हिडिओ पॉज करून ते लिहून घ्यायचे आहेत. या TET परीक्षेसंदर्भातलं जे काही मार्गदर्शन आहे ते व्हॉट्सॲप ग्रुपवरती पण चालू आहे. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुरुवातीलाच लगेच दिलेली आहे. आणि त्याबरोबरच MAHATET 2024साठी जे काही व्हिडिओ सिरीज आपण तयार केलेली आहे, सगळ्या विषयांसाठी त्यांच्यासाठीची जी प्लेलिस्ट आहे ती MAHATET 2024, ती प्लेलिस्टची लिंकसुद्धा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे शब्द तुमच्या ओळखीचे आहेत, तुम्ही त्यांचा योग्य ठिकाणी योग्य असा वापर करा. त्याच्यामध्ये मला वेळ वाया घालवायचा नाही, कारण मला पुढे जायचे, प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. हा मगाचा जो प्रश्न होता, राजाच्या विरुद्धार्थी शब्द आहे, विरुद्ध लिंगी म्हटलं तरी चालेल, राणी. आणि मग राणी आपल्याला जर इथं मिळवायचं असलं तर अगोदर आपल्याला ती म्हण तर सापडली पाहिजे ना. मग म्हण ही तयार जी होते या समोर दिलेल्या 6, 6 आणि 5 11 अक्षरांपासून, तर ती म्हण ही या प्रकारची आहे. पहा, ही म्हण तळे राखील तो पाणी चाखील, आणि यापैकी तिसरा अक्षर आहे रा, आठवं अक्षर आहे नी, म्हणून तिसऱ्या व आठव्या अक्षरांना एकत्र करून आपल्याला राणी असा शब्द मिळतोय, राजाच्या विरुद्ध लिंगी शब्द. सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर आधी आपल्याला इथं ही म्हण आठवली पाहिजे. दिलेली म्हण पूर्ण करा. ज्याची खावी पोळी त्याची काय करावी, वाजवावी टाळी. दिलेल्या स्पष्टीकरणासहित करावी चहाडी, करावी निंदा, भरावी जोळी, हे मुद्दामून तुम्हाला चुकवण्यासाठी ते पर्याय दिले होते. ज्याने म्हणी पाठ केलेले आहेत, समजून घेतलेले आहेत उदाहरणांसहित, त्याला लगेच लक्षात येणार आहे. ज्याची खावी पोळी म्हणजे ज्याने आपल्यावरती उपकार केलेले आहेत, आपणही त्या उपकाराची परतफेड करणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा होतो, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. चौकटीतील अक्षर योग्य क्रमाने जुळवून तयार होणाऱ्या म्हणीतील कोणत्या क्रमांकाचे अक्षरे घेतल्यास वारा या शब्दाला समानार्थी शब्द तयार होईल. आता वारा म्हणजे वारा असतो, त्याला अनेक समानार्थी शब्द आहेत. माझा यापूर्वीचा व्हिडिओ ज्यांनी पाहिलेला असेल त्यांना समानार्थी शब्दामध्ये वारा म्हणजे समीरण म्हणजेच अनिल असे अनेक शब्द त्या ठिकाणी सांगितलेले होते. तोही व्हिडिओ तुम्हाला प्लेलिस्टमध्ये सापडेल. माझ्या माहितीप्रमाणे क्रमांक 4चा तो व्हिडिओ होता, समानार्थी शब्द. आता इथं आपल्याला अगोदर म्हण तयार करता आली पाहिजे, तर आपल्याला अक्षर कुठलं कुठलं घ्यायचं आहे, दुसरं नववं, सहावं नववं वगैरे वगैरे सापडणार आहे. तर इथं जी म्हण तयार झालेली आहे ती उजवीकडे आलेली आहे. देखल्या देवा दंडवत, म्हणजे जो आपल्यासमोर दिसेल त्याच्यासारखं बोलायचं, त्याला म्हणायचं देखल्या देवा दंडवत. दंडवत म्हणजे नमस्कार. जर एखादा माणूस आपल्या ओळखीतला आहे, आपण त्याला शक्यतो कधी भेटत नाही, पण दिसल्यावर तेवढा नमस्कार करतो, विषय संपला. पण देखल्या देवा दंडवत ही आपल्याला म्हण मिळाली. यापैकी पाचवं अक्षर आहे वा आणि नववं अक्षर आहे त. याप्रमाणे पाचव्या आणि नवव्या अक्षरापासून आपल्याला वा त असा शब्द मिळतोय, जो की वाऱ्याला समानार्थी आहे. हे सगळे प्रश्न तुमच्याकडे लिहून ठेवा. इथून पुढे मी तुम्हाला 635 म्हणी सुद्धा देणार आहे, त्यासुद्धा तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा तोच प्रश्न आहे.
अर्थपूर्ण म्हण तयार करा आणि कितव्या क्रमांकाचे अक्षरे घेतल्यास एका वाहनाचे नाव मिळेल. आता वाहनाचं नाव मिळवायचं म्हणजे रिक्षा मिळते का अजून काय मिळते, कारण हे दोन अक्षरे आहे. आता दोन अक्षरेमध्ये इथं तुम्ही हुडकत जर बसला तर फार वेळ जाईल. आपण अगोदर म्हण काय तयार झाली ती बघूयात. उथळ पाण्याला खळखळाट फार, म्हणजे ज्याच्याकडे ज्ञान कमी असतं ना तो फार बोलतो. जी ज्ञानी लोकं असतात ती शांतपणे अगोदर ऐकायचं काम करतात, नंतर त्यांचं मत व्यक्त करतात. म्हणून शब्द आहे उथळ पाण्याला खळखळाट फार. नाण्यांचा आणि पाण्याचा इथं संबंध दाखवलेला आहे. नाणीसुद्धा बघा किती आवाज करतात, नोटा खिशामध्ये असतात, समजत नाहीत कोणाला. नाणी दोन असतील तरी एकमेकावर धडकून फार आवाज करतात. तसंच हे सुद्धा पाणी जर फार जास्त असेल तर ते खळखळ करत नाही, आवाज करत नाही, शांत असतं. मात्र जे पाणी उथळ आहे ते वाहत राहतं आणि त्याला खळखळाट फार होतो. शब्द आपला हवा होता तो वाहनाचं नाव, तर इथं वाहनाचं नाव तयार होण्यासाठी तिसऱ्या आणि दुसऱ्या अक्षराचा उपयोग केलेला आहे, र आणि थ, रथ हे वाहन तयार झालेलं आहे. पर्याय क्रमांक 3. अपूर्ण म्हण पूर्ण करा. अन्नछत्रात जाऊन, आता अन्नछत्र म्हणजे काय, जिथं अन्न खायला मिळतं ते झालं, मग लगेच लोक म्हणणार हा आता मग काय अन्नछत्रात जाऊन अन्न घ्यावे खाऊन, पण नाही तसं. अन्नछत्रात अन्न खायचं बरोबर आहे, पण तिथं जाऊन तुम्ही मिरपूड जर त्यांना मागितली तर देणार नाहीत ते, कारण अन्नछत्रामध्ये मिरपूड त्यांनी कशाला ठेवली तिथं, बरोबर आहे ना. मग त्यामुळं मिरपूड मागू नये अशी ही म्हण आहे. ही म्हण तुम्हाला माहीत होती का बघा, 2016च्या पेपरला आलेली आहे. खरंच माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये येस लिहा, माहिती होती म्हणा. नसेल माहिती तर प्रामाणिकपणे सांगा की सर असल्या म्हणी आम्हाला कुठं सापडतील मग सगळ्या. तर या व्हिडिओमध्येच पुढं तुम्हाला मी 635 म्हणी दाखवलेल्या आहेत, त्या बघायच्या, व्हिडिओ पॉज करायचा, प्रत्येक पानावर त्या सगळ्या म्हणी लिहून घ्यायच्या. अशा 635 म्हणी जर तुमच्याकडे असतील तर त्यातलेच कुठले तरी येणार आहे ना परीक्षेला. पुढचा प्रश्न, आपले डावपेच आपल्यावरच उलटणे म्हणजे काय, तर गुरुची विद्या गुरुस फळणे असं त्याला म्हणतात. म्हणजे गुरुने जे शिकवले त्याच्यावरच वापरायचं, त्याला म्हणतात आपले डावपेच आपल्यावरच उलटणे. बरं, मग पहिले पाढे 55 म्हणजे काय, कितीही समजावले तरी पुन्हा पूर्वस्थितीत येणारा. आता आपण खूप वेळा सांगतोय की इथून पुढचे व्हिडिओज तुम्हाला मिळणार आहेत, चॅनलला सबस्क्राईब करा. नाहीत करत काही लोक, सांगितलेलं असतं कमेंट करा, कमेंट नाहीत करत. पहिले पाढे 55 त्यांचे चालूच आहेत. तसं जरी असलं तरी आपले व्हिडिओज अगदी एका विद्यार्थ्याने जरी कमेंट केली किंवा लाईक केलं तरीसुद्धा व्हिडिओज मी देत राहणार आहे, कारण तुमच्याकडून कसलीच अपेक्षा नाही. फक्त आणि फक्त अपेक्षा आहे व्हिडिओला लाईक करावं, व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करावा, व्हिडिओवरती कमेंट करावी आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना दाखवावा. चॅनलला सबस्क्राईब तर कराच, कारण मग तुम्हाला या प्रकारच्या व्हिडिओची जेव्हा जेव्हा व्हिडिओ येतील या 2 महिन्या 1.5 महिन्यामध्ये ते तुम्हाला मिळत राहतील.
इकडे आड तिकडे विहीर म्हणजे दोन्ही बाजूंनी संकट असणे असं आपण वाक्प्रचारामध्ये सुद्धा बघितलेलं आहे. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा या म्हणीचा अर्थ खूप हुशारीने फायदा होतो असं नसून वाजवीपेक्षा जास्त जर आपण शहाणपणा केला, अतिशहाणपणा दाखवला तर आपलं नुकसानच होण्याची दाट शक्यता असते. म्हणून म्हटलेलं आहे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. बैल रिकामा याचा अर्थ काय? आता पूर्वीच्या काळात काही लोकांकडे एकच बैल असायचा, दुसऱ्याचा बैल घेऊन मग ते दोघंजण सावड करायचे आणि काम करायचे. पण हा एकटा बैल हा म्हणणार की मी कोणाला देणार नाही, मग ह्याला कोण देईल का दुसरा बैल? नाही देऊ शकत ना, म्हणजे ह्याचा बैल रिकामाच राहणार आहे, त्याला काही काम होणार नाही. आईजीच्या जीवावर बायजी उदार 2014मध्ये आलेली ही म्हण. याचा अर्थ होतो दुसऱ्यांच्याच पैशावर तिसऱ्याने फायदा उठवणे, म्हणजे आईजीच्या जीवावर बायजी उदार, दुसऱ्याचा पैसा हवा तसा उधळणे. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र म्हणजे परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणे, स्वतःला मात्र काय त्रास लागू न देणे. काखेत कळसा गावाला वळसा म्हणजे आपल्याजवळ असणाऱ्या वस्तूंचा सर्वत्र शोध घेणे. वस्तू जवळच असते, कधी कधी चष्मा असतो असा डोळ्यावरून वर कपाळावर लावलेला आणि आपण सगळीकडे शोधतो, मग कळतं अरे तो इथंच एकीवर अडकवलेला कपाळावर किंवा केसांवर. उंदराला मांजराची साक्ष म्हणजे एखादे वाईट कृत्य करत असताना उंदराने म्हणायचं मांजराने काहीच नाही केलेलं, मांजराने म्हणायचं उंदराने पण काय नाही केलेलं. केलेला कार्यक्रम या दोघांनीच असतो घरातला, त्याला म्हणतात उंदराला मांजराची साक्ष. पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा याचा अर्थ अगदी थोडीशी दक्षिणा द्यायची आणि त्या संबंधित माणसाला मात्र आपण आपल्या बरोबरीनं लाख प्रदक्षिणा घालायला लावतो, म्हणजे कमी मोबदल्यामध्ये जास्त काम करून घ्यायचं, याला म्हणायचं पै दक्षिणा. पै म्हणजे जुन्या काळातलं ते पैसा, त्याला पै म्हणत होते. एक पै, दोन पै असे पैसे असायचे. आणि लक्ष म्हणजे लाख प्रदक्षिणा. पळसाला पाणी तीनच म्हणजे घरोघरी मातीच्या चुली, सगळीकडे त्याच गोष्टी. आता असं म्हटलं जातं घरोघरी गॅसचे ते शेगड्या, असाही काही ठिकाणी शब्द वापरलेला असतो. बळी तो कानपिळी, पाचामुखी परमेश्वर म्हणजे काय तेही लिहून दाखवलेलं आहे. चोराच्या मनात चांदणे म्हणजे वाईट कृत्य करणाऱ्याला आपले कृत्य उघड केलं येईल अशी भीती वाटत असते. पाचामुखी परमेश्वर म्हणजे बहुसंख्य लोक म्हणतील तेच खरे मानावे. बळी तो कानपिळी म्हणजे ज्याच्याकडे ताकद आहे, हुकुमशाही आहे, तो इतरांवर हुकूमत गाजवतो. आणि अर्थ पळसाला पाणी तीनचा सांगितलेला आहे, सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे, वेगळं काही नाही. घरोघरी मातीच्या चुली म्हणजेच पळसाला पाणी तीनच. पुढील म्हण पूर्ण करा. पदरी पडले झोड, हसून केले गोड. कठोर मनोवृत्तीच्या व्यक्तीने काही कठोर शब्द बोलले तर त्यावर केवळ हसावे, त्याला प्रतिक्रिया व्यक्त करू नये. पदरी पडले आणि पवित्र झाले अशी सुद्धा एक म्हण आहे. कारण एखादी गोष्ट आता पदरी पडलेलीच आहे तर त्याच्यावरती रडून काय फायदा आहे का? त्यापेक्षा आता पडलंच तर ते मान्य करून पुढं जाणं महत्त्वाचं आहे. कृतज्ञतेची प्रवृत्ती दर्शवणारी म्हण ओळखा.
यामध्ये गरज सरो आणि वैद्य मरो असं उत्तर सांगितलेले, कारण कृतज्ञतेची प्रवृत्ती असते त्यावेळेला. समजा आता वैद्य म्हणजे कोण? डॉक्टर. आपण आजारी असताना डॉक्टराकडून आपण मदत घेतली आणि आपण बरे झालो की मग काय डॉक्टरांशी काय घेणं नाही, असं काही लोक वागतात, तसं नव्हे. म्हणून सांगितले गरज सरो वैद्य मरो असं वागायचं नाही, कारण ते कृतज्ञपणे वागणं आहे, केलेल्या उपकाराची जाणीव न ठेवणारं वागणं आहे. अगं अगं म्हशी मला कुठं नेशी असाही अर्थ दिलेला आहे. पोकळ सबब सांगून आपली फजिती लपवण्याचा प्रयत्न करणे म्हणजे आपली ताकद कमी आहे, म्हस आपल्याला ओढून नेते, म्हणायचं की म्हसच नेते ओढून, मला मी काय करू मग असं. ए रे कुत्र्या खा माझा पाय, या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. याचा अर्थ आहे आपणहून संकट ओढवून घेणे. बघा काही लोकांना सवय असते रस्त्याने जाताना उगाच कुत्र्याला दगड मारणार, ती येते अंगावर ओरडत बुकत मग लगेच. काही लोक गाडीवरून जाताना उगाच एखाद्या कुत्र्याला पाय मारणार, लात मारणार, ती येतेच मागणं पाय धरायला. तेच इथं सांगितलेले, आपणहून संकट ओढवून घेणे. काय काय लोक तर कुत्र्याला लात मारताना त्यांचा बॅलन्स जातो गाडीवरनं सायकलवरनं, ते स्वतःच जाऊन पडतात खाली. म्हणजे गरज आहे का असं काय करायची? हे रे कुत्र्या खा माझा पाय, याचा अर्थ आहे आपणहून संकट ओढवून घेणे. डोंगरा एवढी हाव असते पण तेवढी ताकद नसते, त्याला म्हणतात तिळा एवढी धाव. म्हणजे महत्त्वाकांक्षा फार मोठी असते पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे म्हणजेच डोंगरा एवढी हाव, तिळा एवढी धाव. तीळ सगळ्यांना माहिती आहे, तीळ एकदम बारकं असतं, ते मोहरी एवढं असतं, आणि हाव किती आहे? डोंगरा एवढी. म्हण पूर्ण करायची आहे नावडतीचे मीठ अळणी, कारण एखादी व्यक्ती जर आपल्याला आवडत नसेल तर त्या व्यक्तीनं केलेली कुठलीही गोष्ट आपल्याला आवडत नाही. अगदी तिने साखर जरी हातावर दिली तरी ह्यांची तोंड कडूच असतात, असा याचा अर्थ आहे. इथून पुढं तुम्हाला मी काही म्हणी स्क्रीनवर दाखवणार आहे. माझं बोलणं आता मी कमी करतोय. तुम्ही आता हे तुम्ही वाचू शकता, लिहून घेऊ शकता. जिथं स्क्रीन जे चालू आहे ते पॉज करायचं, दिसणाऱ्या सगळ्या म्हणी त्यांचे अर्थ आपल्या वहीमध्ये लिहून काढायचे. फक्त 635 म्हणी आहेत असं मी तुम्हाला सांगितले. जे वाक्प्रचार होते ते 627 होते, त्याचाही व्हिडिओ तुम्हाला प्लेलिस्टच्या त्या लिंकमध्ये मिळणारच आहे. हत्तीचा अंकुश आणि घोड्याला चाबूक हे आपल्याला त्यांना दाखवल्याशिवाय ते सरळ काम करत नाहीत. हौस केली मोठी आणि दगड्या आला पोटी, म्हणजे एवढा सगळं कष्ट करून शेवटी निराशाच पदरी पडणे त्याला म्हणायचं. तसं मी सगळे वाचत बसणार नाही, तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहून घ्यायचं तुमचं काम आहे. मी तुम्हाला पुरेसा वेळ देतोय तो पॉज करण्यासाठी. मध्ये थोडा थांबतोय मी, काही सेकंद मी थांबणार आहे आणि पुढची क्लिप दाखवणार आहे. तुम्ही मात्र व्हिडिओ पुढं पुढं चाललाय म्हणून पुढं जाऊ नका, तुम्ही इथं थांबत चला. थांबल्यानंतर पॉज करा आणि पॉज करून हे सगळं लिहून ठेवा, कारण हे लिहून ठेवलं तरच ते उपयोगाला येणार. नाही तर तुम्ही नुसतं हे आता वाचलं की नाही, सर्पाला दूध पाजले तरी विषच ओकणार. दुष्ट मनुष्याला आपण कितीही चांगलं वागलं तरी त्यातला दुष्टपणा जात नाही, शेवटी तो आपल्याला चावणारच.
असं सापासारखं नका वागू. थोडंसं मी सांगतोय समंजसपणे, म्हणजे गुरुने जे सांगितले ते ऐकावं, त्याप्रमाणे तुम्ही हे ऐकून लिहून घ्या. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ म्हणजे सामर्थ्यापेक्षा बुद्धीचा उपयोग अधिक चांगला आहे. या बोटाची थुंकी त्या बोटावर करणे म्हणजे मनाला वाटेल तसा शब्द बदलणे. आणि अर्थात खरं तर या विषयावर बोलायला नको, कारण राजकारण हे असंच चाललेलं आहे सध्या. काही कुणीही कुठल्याही विचारधारेचा कुठलाही काही विषय सध्या राहिलेला नाही. मोठे कुल्ले जग भुलले, मोठ्या माणसासमोर सारेच मान डोलावतात. भोळ्याचे देव सोळा म्हणजे एखादा भोळा बाबळा असला की तो प्रत्येकावर विश्वास ठेवत राहतो. 12 बैली खटला आणि ताल नाही पटला म्हणजे एकाच घरामध्ये अनेक लोक आहेत, एक पण धड नाही असा त्याचा अर्थ होतो. दुरून डोंगर साजरे म्हणजे एखादी गोष्ट लांबूनच फार चांगली वाटते, जवळ गेल्यावर त्याच्यावरचे खास खळगे, खड्डे, काटे हे सगळे दिसायला सुरुवात होते. नवे ते हवे म्हणजे प्रत्येकाला नवीन वस्तू आवडत असते. नालासाठी घोडा मेला म्हणजे लहान चूक होती, ती वेळेवर दुरुस्त नाही केली, त्यामुळे घोड्याच्या पायाला पुढं गँग्रेन झालं आणि घोडा मेला. धर टाक की लाव कागदाला म्हणजे भरमसाठ वाटेल ते लिहिणे. आता टाक म्हणजे खरं तर इथं पेन आहे, कारण जुन्या काळामध्ये टाकाने लिहित असत, दौत त्याच्यामध्ये शाई असायची आणि टाक असायचा छोट्याशा त्या काडीपासून तयार केलेला किंवा छोट्या बांबूपासून तयार केलेला. मी सुद्धा माझ्या लहानपणी टाकाने लिहिलेलं, म्हणजे एकदम पहिली दुसरीच्या वर्गात असताना कधीतरी ते टाकाने अक्षर चांगलं येतं असं गुरुजींनी आम्हाला खोटं का होईना पण सांगितलेलं ना, आम्ही त्याप्रमाणे टाकाने लिहून अक्षर सुधारायचा प्रयत्न केला. सुधारलं का नाही आता त्याची फार गरज पडत नाही, कारण डिजिटलच्या युगामध्ये सगळ्यांची अक्षर सुधारलेलीच आहेत. टाक म्हणजे लिहिण्याची पेन त्या काळातला, आणि तो लाव कागदाला म्हणजे वाटेल ते लिहिणे असा याचा अर्थ दिलेला आहे.
जखम भरून येते पण व्रण कायम राहतो, म्हणजे वाईट प्रसंग घडतात, प्रसंग निघून जातो, पण मनावर झालेली जखम कधीही माणूस विसरत नाही. अशा प्रकारचे हे सगळे व्हिडिओज तुम्ही जर पाहिले तर तुमचाही 100% TETचा निकाल 90 मार्कांपेक्षा जास्त लागेलच आणि तुम्ही शिक्षक होण्यासाठी पात्र होणार आहात. घुगऱ्या मुठभर सारी रात मरमर, म्हणजे कमाई थोडी आणि खर्चच जास्त, म्हणून ही म्हण वापरली जाते. प्रचंड संख्येनं म्हणी आहेत, 635 म्हणी दाखवायचं म्हणजे सोपं काम आहे का? टिटवी देखील समुद्र आटवते, म्हणजे क्षुद्र माणूस देखील प्रसंग पडल्यास मोठे कृत्य करू शकतो, त्यामुळं कुणालाही कमी लेखायचं नाही. खिळ्यासाठी नाल गेला, नालासाठी घोडा गेला. आता बघा, मगाशी मी सांगितलं होतं की घोड्याला जर आपण पायाला नाल नाही ठोकला त्याचे पाय खराब होतात, पण तो नाल का पडला तर त्याला एक खिळा फक्त मारायचा राहिला होता, की एका खिळ्यामुळं किती मोठं नुकसान झालं. थेंबे थेंबे तळे साचे. तुम्ही अशा प्रकारचे अभ्यास करत करत राहिला तर तुमचे मार्क आपोआपच वाढणार आहेत, ते 90च्या पुढे जाणारच आहेत. त्यानंतर अति झाले आसू आले, जास्त जर अतिरेक झाला तर तो दुःखदायी होऊ शकतो. करावे तसे भरावे, म्हणजे आपलं कर्म जर चांगलं असलं तर आपल्याला त्याचे परिणामसुद्धा चांगलेच मिळतात आणि वाईट कर्म असेल तर वाईटच मिळतात. 10 गेले 5 उरले, म्हणजे आयुष्याची बरीच वर्षे निघून गेली, आता फार थोडी राहिली, त्यावेळेला असं हे वापरलं जातं. ऊन पाण्याने घर जळत नसतं, म्हणजे वरून किती जरी ऊन पडलं तरी एखादं घर जळत नाही, याचा अर्थ तुम्ही किती खोटे आरोप केले तरी काही परिणाम होत नाही. कुंभारणीच्या घरातला किडा कुंभारणीचाच, म्हणजे तिच्या घरात असलेल्या प्रत्येक लहान सहान वस्तूवर तिचाच हक्क आहे असं कुंभारणीला वाटतं. वाटू द्या, तुम्ही मात्र हे लिहून घ्या, परीक्षेत तुम्हाला हे लागणार आहे. औट घटकेचे राज्य म्हणजेच थोडा वेळ टिकणारे ऐश्वर. बैल गेला आणि झोपा केला, म्हणजे बैल असताना त्याला राहण्यासाठी निवारा करणं गरजेचं, त्याला झोपा असं म्हणतात. बैल गेल्यावर झोपा करून काय उपयोग आहे, मग त्या झोप्यात कोण झोपायचं, मालक, काय उपयोग आहे त्याचा? बैल आहे तोपर्यंत त्याला सावली करावी असा याचा अर्थ आहे, म्हणजे वेळेवर काम करावं. मडे मेले आगीला भीत नाही, कारण मडच आहे ते शेवटी, त्याच्याकडे काय आहे, त्याला काही भावना राहिल्यात का, संवेदना राहिल्यात? म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे गमावण्यासारखं काही नसेल तर मग त्या व्यक्तीला तुम्ही कितीही काहीही म्हणा, त्याला काही फरकच पडत नाही. प्रयत्नांती परमेश्वर. बघा तुम्ही प्रयत्न करत राहा, 24 तासातले तुम्हाला कमीत कमी 18 तास TETचा अभ्यास करायचा आहे, तेव्हा कुठं तुम्हाला परमेश्वर म्हणजे तुमचा निकाल योग्य असा मिळेल.
करावे तसे भरावे, आधी पोटोबा मग विठोबा. बघा हे किती शब्द आहेत, प्रत्येक शब्दाला काहीतरी, प्रत्येक म्हणीला अर्थ आहे. वराती मागून घोडे म्हणजे एखादी गोष्ट घडून गेल्यानंतर एखादी महत्त्वाची लागणारी गोष्ट आणणे, काय उपयोग आहे त्याचा आणल्यावर? म्हणजेच वरात निघून गेलेली, मग एखादा घेऊन घोडा घेऊन येतो, अरे मी घोडा आणलाय की नवरदेवाला बसवायला, कधी लग्न लागल्यावर, मग काय उपयोग आहे म्हणून. काशीत काशीदास, मथुरेस मथुरादास, ज्या ठिकाणी जशी परिस्थिती आहे तसं नाव बदलणे, परिस्थितीशी जुळवून घेणे म्हणून ही म्हण वापरली जाते. ओके, याप्रमाणे बऱ्यापैकी म्हणी आपण कव्हर करत आणले. मला वाटतं शेवटची जी क्लिप माझ्याकडची होती ती पुढं, हां इथं आली ती. नेहमीप्रमाणे आपल्या शेवटच्या क्लिपमध्ये आपण सांगतो, काय सांगतो, व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, प्लेलिस्टची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हे सगळे व्हिडिओज तयार झालेले आहेत, त्या सगळ्या व्हिडिओजचे सुद्धा जे काही ॲड्रेस म्हणतो आपण त्याला, ते सगळे सगळे तुम्हाला तिथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. फक्त जाऊन बघायचं तुमचं काम आहे. बघूया तुम्ही पाहता किंवा नाही. बाकी हे जे काही माझे काम होतं ते मी पुन्हा वरच्या दिशेनं उलटं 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 घेत चाललेलो आहे. हे सगळेच्या सगळे म्हणी तुम्ही लिहून घेतलेले असाव्यात. आता मगाशी मी त्या सविस्तर तुम्हाला सांगितलेले आहेत, त्यामुळे आता मी यांना काही फार वेळ वाया घालवणार नाही. शेवटचा भाग आहे तो तुम्हाला एकदा दाखवायचा आहे मला, म्हणून मी पुन्हा एकदा वरच्या दिशेनं चाललेलो आहे. माझ्याकडं मी ह्या सगळ्या वाक्प्रचाराचा सुद्धा याच्या अगोदरचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि वाक्प्रचाराचे कुठले कुठले प्रश्न आले त्याचाही व्हिडिओ आहे हा तुम्ही पाहू शकता जाऊन तिकडे. हे सगळे वाक्प्रचार आहेत. त्या व्हिडिओची जी काही थंबनेल असते, सुरुवात असते, ती थंबनेल या प्रकारची आहे. 627 वाक्प्रचार त्याच्यामध्ये आपल्याला दिसत आहेत. नक्की पाहावाच असा हा व्हिडिओ आहे. तो 7व्या क्रमांकाचा होता आणि 8व्या क्रमांकाचा जो आत्ता तुम्ही पाहताय तो म्हणींचा व्हिडिओ आहे. हे दोन्ही व्हिडिओज तुम्हाला प्रचंड उपयोगाला येणार आहेत याची मला खात्री आहे आणि तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमच्या बाजूला आता जे काही दोन व्हिडिओज दिसत आहेत, दोन्ही बाजूंना दाखवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही लगेच त्यांना क्लिक करून बघा, ते सुद्धा TETचेच व्हिडिओज आहेत. धन्यवाद.